अक्कलकोट काँग्रेसचे तालुकाध्यक्ष तथा जिल्हा परिषदेचे माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील हे जिल्हा परिषदेतील माध्यमिक शिक्षण विभागाच्या कारभारावर चांगलेच संतापल्याचे पाहायला मिळाले. वैतागलेल्या पाटील यांनी सोमवारी सायंकाळी जिल्हा परिषदेमध्ये येऊन थेट माध्यमिक शिक्षण विभागाला कुलूप घातले. ही माहिती जेव्हा माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांना समजले, तेव्हा ते तातडीने जिल्हा परिषदेमध्ये आल्याचे पाहायला मिळाले. या प्रसंगी मल्लिकार्जुन पाटील आणि शिक्षणाधिकारी जगताप यांच्यामध्ये चांगलीच शाब्दिक बाचाबाची झाल्याचे देखील पाहायला मिळाले. यावेळी चित्रण करणाऱ्या प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना देखील शिक्षणाधिकारी जगताप यांनी अरेरावीची भाषा वापरल्याचे एकूणच दिसून येत होते. या प्रसंगी बोलताना मल्लिकार्जुन पाटील म्हणाले की, महात्मा गांधी विद्यालय करमाळा या ठिकाणचे सहा लोक हेलपाटा मारत आहेत, त्यांची कामे होत नाहीत. आमच्या संस्थेतील तीन मान्यता होत्या, ते करतो करतो म्हणतात पण करीत नाहीत. 3 महिने झाले मुख्याध्यापक यांना सहीचा अधिकार देत नाहीत. कसे करायचे आम्ही, या शब्दात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या होत्या.
भविष्य निर्वाह निधी वगैरे बाकीचं जे काय असं आहे, मेडिकल बिल, ते सगळं द्यायला पाहिजे. दीड दीड वर्ष झालं हे हेलपाटा मारतेत, ह्यांच्या मागं कोण येणार जाणार नाही.
जरा इकडे थोडंसं या, इकडे इकडे या जरा, अलीकडे या तुम्ही.
शिक्षणाधिकारी काय म्हणतात?
माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्या पत्रकारांना, तुम्ही पण जरा सगळ्या ऑफिसरला हेलपाटा मारत जावा. कुणीतरी आवाज उठवल्यावरच तुम्ही करू नका हे.
आता शिक्षण अधिकारी काय बोलले सर? आता त्यांनी शिक्षण अधिकारी
शिक्षण अधिकारी हात वर उचलून सोडून दिला विषय. पाटील साहेब यांचं
आणि मीडियाच्या प्रतिनिधींना पण अरेरावी वापरले हो भाषा.
हो पाटील, इकडे
शिक्षणाधिकाऱ्याला सोबत नाही.
त्यांचे का पगारी बंद करत नाही? आमच्या संस्थेचे तुम्ही केला का नाही?
सर, मागं या ना, मागे ये ना आता. जरा मागं सरका जरा.
तुम्ही थांबला कशाला?
मागं सरका जरा, मागं सरका.
हो पाटील साहेब, पाटील साहेब, मी बोलवलंय तुम्हाला. तुम्ही का देत नाही त्यांचं? त्यांचे जे मेडिकल बिल आहे त्यांच्या संस्थेकडनं तुम्ही मागून घ्या ना.
हो, आम्ही पत्र सगळं दिलेलं आहे.
सर, एक एक मिनिट पाटील साहेब, मग पगार का अडवले गेले? पगार
पे युनिट
काय मागं
पे युनिट कडचा विषय नाही आहे ते. प्रकरण तुम्ही व्यवस्थित बघा. तुम्ही बसा, आज तुमचा विषय संपूर्ण किंवा ते
असं असं उभं राहा जरा, असं उभं राहा इथं जरा, मला काढू द्या.
पाटील, त्या मुख्याध्यापकांचा नंबर द्यायला सांगा त्यांना. त्या मुख्याध्यापकांचा, सचिवांचा नंबर किंवा मला बोलायचं. तुम्ही या हो, मला माहिती आहे की आम्ही इकडे बाहेर गोट्या खेळतो, या इकडे.
मामा जरा मागे या, जरा जरा मागे या किंचित. हो, डोकं येऊ नका हो मध्ये, जरा इकडे सारखं जरा.